एकमेव हा शब्द फार महत्वाचा आहे माझ्यासाठी. एकमेव अधिकृत उमेदवार श्री हर्षद कदमजी यांच्या प्रचारासाठी एकत्रित आलेले मंचावरील सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्रजी पवार साहेब, तद्वतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, सीपीआय, सीपीएम या सर्व पक्षांचे सन्माननीय पदाधिकारी, मंचाच्या समोरील आपण सर्व सन्मान्य सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, भावांनो आणि बहिणींनो, पुढे दोन सभा आहेत आणि सायलेन्सर बिघडले प्रचार करून करून, त्यामुळे आपण जरा आवाज समजून घ्याल. मी फार इथे लांबलचक भूमिका मांडण्याचं काही कारण नाही. मला याची कल्पना आहे की या मतदारसंघाची व्यक्ती जी आत्ता उमेदवारी करत आहे महायुतीकडून, ती मागच्या काळात मंत्री राहिलेली आहे. मंत्रिपदाचा कार्यकाळ काय होता, कारभार काय होता, तेही आपल्या सगळ्यांनी बघितलेलं आहे. ज्या काळामध्ये तिथे कोरोना चालू होता आणि कोरोनाच्या काळामध्ये सन्मान्य पक्षप्रमुख इथल्या प्रत्येक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाची काळजी कुटुंब प्रमुख म्हणून घेत होते. प्रत्येकाला आरोग्य काय ते समजावून सांगत होते. जेव्हा कोरोनाच्या काळातला स्पष्टपणे नियम, जागतिक पातळीवर नियम सांगितले जात होते की सुरक्षित अंतर ठेवा, गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका, सतत अर्ध्या अर्ध्या तासाने तीस तीस सेकंदासाठी हात धुवत राहा, तोंडाला मास्क लावा, मास्क लावल्याशिवाय घराबाहेर पडू नका, हे जेव्हा वारंवार सांगितलं जात होतं आणि लोकांनी घराबाहेर पडायचंच नाही, एकमेकांना भेटायचंच नाही, हीच कोरोनाची प्रधान अट होती. अशा महामारीच्या काळामध्ये उद्धव साहेब मुख्यमंत्री होते. हे का सांगणं गरजेचं आहे? कारण गद्दार गँगच्या काही लोकांनी सांगायला सुरू केलं की उद्धव साहेब भेटतच नव्हते. आम्ही तुला भेटला असतास तर तू मेला असतास ना. त्यांना एकदा ठणकावून सांगायची गरज आहे की कोरोनाची गरजच अशी होती की माणसाने माणसाला भेटायचं नाही. आपण फोन लावला तरी अमिताभ बच्चनची रिंगटोन कानात वाजायची, कृपया हात धोते रहिए, मुंह को मास्क लगाइए, घर के बाहर मत निकलिए, सांगितलं जात होतं. ते ज्या महाशिंदेच्या कृपेने गद्दार गँगमध्ये सामील झाले, त्या गद्दारांचा मुखिया आणि त्या गद्दारांचा सूत्रधार असणारी भाजपा, त्या भाजपाचे नेते नरेंद्र मोदीजी तेही सांगत होते, थाली बजाइए, घंटी बजाइए, घर पे बैठिए, जनता कर्फ्यू कीजिए, सांगत होते ना ते सुद्धा. म्हणजे घरात बसणे हा नियम होता पण घरात बसणे हा नियम असला तरी घरातून सुद्धा सन्माननीय पक्षप्रमुख आपल्याला ऑनलाईन भेटून प्रत्येक गोष्ट सांगत होते. आपल्याला सांगत होते की तब्येतीची काळजी घ्या, हात धुत राहा, स्वच्छता पाळत राहा. एवढंच नाही तर भाजीपाला आणायला जर बायका जाणार असतील तर घरातल्या आया बहिणींना सुद्धा सांगत होते की टिकणाऱ्या भाज्या वापरा, सतत सतत भाजीपाला आणायची वेळ येऊ नये, डाळी वापरा, कडधान्य वापरा, प्रोटीनचं धान्य वापरा, मोड आलेलं धान्य वापरा. इतकं समजावून घरातलाच माणूस सांगू शकतो. नेता म्हणून सांगण्यापेक्षा कुटुंबातला माणूस म्हणून ते सांगत होते. मग एक वीस एकवीस बावीस वीस एकवीसचा काळ संपला, कोरोना संपला, कोरोना संपला आणि पुढची पाच सहा महिने उद्धव साहेबांना मिळाले. पण त्या पाच सहा महिन्यात काय झालं? त्या पाच सहा महिन्यामध्ये उद्धव साहेब एका आजाराने ग्रस्त झाले. आजार मणक्यांचा होता. आजारामध्ये शरीराचा कुठलाही भाग हलत नव्हता. अशा सगळ्या काळामध्ये काय करायचं, या आजारावरती मात करायची आहे. उद्धव साहेब मृत्यूशय्येवर झोपले. मृत्यूच्या दाढेत आपला नवरा अडकलाय म्हटल्यावर आपला नवरा, आपलं सौभाग्य, आपलं कुंकू आयसीयू मध्ये आहे, ते मृत्यूशी झुंज देत आहे. काय करायचं त्या मुख्यमंत्री पदाचं? या मुख्यमंत्री पदापेक्षा आपलं सौभाग्य जास्त महत्वाचं आहे असं म्हणत आदरणीय रश्मी वहिनीच्या डोळ्यात काहूर साचलं होतं. आणि रश्मी वहिनी आपल्या दोन लेकरांना पंखाखाली घ्यायचा प्रयत्न करत होत्या की या मुख्यमंत्री पदाशी त्यांना काहीच देणं घेणं नव्हतं, आता आपलं कुंकू वाचणं जास्त महत्वाचं आहे. काय करावं? काल परवा कुठल्या तरी सभेमध्ये एकनाथ शिंदे म्हणाले की त्यांनी मला हलक्यात घेतलं म्हणून हे सरकार पाडलं. बरोबर आहे एकनाथ शिंदेचं, एकदम बरोबर आहे. उद्धव साहेबांनी खरंच हलक्यात घेतलं एकनाथ शिंदेना. हलक्यात घेतलं की हा माणूस काय गद्दारी करू शकतो, हा माणूस काय पाठीत खंजीर खुपसू शकतो, हा माणूस काय कपट करू शकतो. उद्धव साहेब बिचारे साधे भोळे, साध्या भोळ्या माणसाने विश्वास टाकला त्या माणसावर. काय करावं, आयसीयू मधून बाहेर निघता येत नाही. आदित्यनाथांना बोलावलं आणि सांगितलं की अरे गटनेता म्हणून कुणाला तरी आता कारभार चालवायला सांगावं लागेल, कुणीतरी विश्वासाने काम करावं लागेल. त्या माणसाच्या डोक्यात जर घराणेशाही असते आणि सम्मान आमदार आपल्याकडे सगळे अधिकार ठेवायचे जर डोक्यात असतं तर ती सही कदाचित आदित्यनाथांच्या नावाने पण केली असती. पण तो कारभार त्यांना दिला नाही. कारभार दिला एकनाथ शिंदेना. कावळ्याला दिला कारभार आणि त्यांना हाकून भरवला जाणार. कारभार दिला एकनाथ शिंदेना. का दिला होता? कारण साहेबांना असं वाटलं की अरे रिक्षा चालवायला आला होता बिचारा गावात. रिक्षा चालवणं वाईट काम नाही, रिक्षा चालवणं हे चांगलं काम आहे. कोणतंच काम वाईट नाही, प्रत्येक काम कष्टाचं काम आहे. चोरी करण्यापेक्षा कष्ट करून खाणं कधीही चांगलं आहे.
त्यामुळे कुणी कष्ट करून जगत असेल तर त्याचा सन्मान केला पाहिजे. उद्धव साहेबांनी सन्मान केला, शाखा प्रमुख केलं, शिवसैनिक म्हणून शिवबंधन बांधलं, शाखा प्रमुख केलं, गटप्रमुख केलं, नगरसेवक केलं, गटनेता केलं, महापौर केलं, आमदार केलं, नगरविकास मंत्री केलं. आणि नगरविकास मंत्री केल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून मृत्यूशी झुंज देत असताना कारभार कुणाला चालवायला द्यायचा तर एकनाथ शिंदेच्या हातात कारभार दिला. पण काय केलं लोकांनी? हलक्यात घेतलं ना की हा कशाला गद्दारी करेल, बरोबर एकनाथ शिंदेचं हलक्यात घेतलं. उद्धव साहेबांना वाटलंच नाही की हा गद्दारी करू शकतोय म्हणून. पण उद्धव साहेबांच्या आजारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि भाजपचा सूत्रधार, ज्याला स्वतःला नेते घडवता येत नाही, जो दुसऱ्यांचे नेते चोरण्यात आणि पळवण्यात आणि ब्लॅकमेल करण्यात पटाईत आहे. चाणक्य कोणाला म्हणतात? देवेंद्र फडणवीसांनी स्वतःला चाणक्य म्हणून चाणक्य शब्दाचा अपमान करू नये, कारण चाणक्य शब्द त्यांना कळत नाही. चाणक्य त्याला म्हणतात जो नेते घडवत असतो. बाळासाहेब चाणक्य होते. बाळासाहेबांनी अनेक नेते घडवले. बाळासाहेबांनी आनंदराव अडसूळांना घडवलं, चंद्रकांत खैरेंना घडवलं, नारायण राणेला घडवलं, राज ठाकरेंना घडवलं, उद्धव ठाकरेंना घडवलं. बाळासाहेबांनी नेते घडवले. पवारसाहेब चाणक्य आहेत, त्यांनी नेते घडवले. पवार साहेबांनी दिलीप वळसे पाटील असतील, हसन मुश्रीफ असतील किंवा इकडचे त्यांचे आत्ताचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, असे असंख्य नेते पवार साहेबांनी घडवले. देवेंद्र फडणवीसांनी कुणाला घडवलं? देवेंद्र फडणवीसांनी माणसं घडवली नाही, देवेंद्र फडणवीसांनी माणसं चोरली, माणसं पळवली. ईडी आणि सीडीची भीती दाखवून एक एक माणूस किडनॅप करून ब्लॅकमेल करून नेला. त्या देवेंद्र फडणवीसांशी हात मिळवणी करत एकनाथ शिंदेंनी गद्दारी करायचं ठरवलं. त्या गद्दारांमध्ये सगळ्यात पहिला गद्दार कोण होता? तर तुमच्या भागातला आमदार शंभूराज देसाई होता. हे मी सांगितलं नाही, आचारसंहितेच्या कॅमेऱ्या नीट रेकॉर्ड कर. हे मी सांगितलं नाही. फॉर्म भरायला आल्यावर, शंभूराज देसाईचा फॉर्म भरायला आल्यावर स्वतः घटनाबाह्य गद्दारी करून मुख्यमंत्री झालेल्या एकनाथ शिंदेंनी ते सांगितलं की मी सुरतला निघालो तर माझ्या आधी सगळ्यात पहिला तुरुरुरुरु पळाला जो होता तो शंभूराज देसाई होता. सगळ्यात पहिली गद्दारी शंभूराज देसाईंनी केली आणि शंभूराज देसाईच्या नंतर हे सगळे या सगळ्या गद्दार लोकांना हे सांगावं लागेल की तुमची गद्दारी महाराष्ट्रात चालत नाही. हर्षद कदमची उमेदवारी हर्षद कदमला फक्त आमदार करायचं एवढ्यापुरती मर्यादित नाही. हर्षद कदमची उमेदवारी यासाठी महत्वाची आहे की शंभूराज देसाईचा.
माणसामुळे जो पाटण विधानसभेवर गद्दारीचा डाग लागलाय तो डाग पुसून काढण्यासाठी आणि पाटणकर पाटणकर गद्दारांना अजिबात ताकद देत नाही. पाटणकर गद्दारांच्या सोबत नाही, तर पाटणकर स्वाभिमानी खुद्दारांच्या सोबत असतात हे सांगण्यासाठी म्हणून इथं मशाल पेटणं गरजेचं आहे. का गरज वाटते इथं महाविकास आघाडीचं सरकार आणण्याची? काय गरज आहे बदल करण्याची? राजे हो, शेतमालाच्या भावाचं काय झालंय आणि काय नाही तुम्ही सगळेजण बघताय. मी तर कोरडवाहू शेतातला माणूस आहे. आमच्याकडे चार हजार आठशेचा भाव होता तेव्हा देवेंद्र फडणवीस सांगत होते सहा हजार भाव करतो. आता आमची परिस्थिती अशी आहे, एकतीसशे सोयाबीन चाललंय आमचं, एकतीसशे. इकडं एकरी बॅग मागचा खर्च तेहतीसशे आहे आणि आम्हाला उत्पन्नात मिळतात एकतीसशे रुपये. इतकी आमची वाईट अवस्था आहे. म्हणजे जर आमच्या सोयाबीनला भाव दिला असता, कापसाला दिला असता, उसाला दिला असता तर तुम्हाला आम्हाला पंधराशे द्यायची गरज पडली नसती. आमच्या शेतमालाला जरी भाव मिळाला असता आणि आमच्या लेकरांना नोकऱ्या जरी मिळाल्या असत्या तरी ते भरपूर होतं, पण ते केलं नाही. मंत्रालयात मंत्री काय पद्धतीचे भरले? एका तरी मंत्र्याला एका तरी मंत्र्याला आपलं काम नीट करता यावं. अरे कोरोनाच्या काळातही एका दवाखान्यात इतके बल्कने मृत्यू झाले नाही जितके बल्कने मृत्यू कोरोना संपल्यानंतर झाले. कोरोना संपून गेल्यानंतर तानाजी सावंतांना आरोग्यमंत्री केलं आणि तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना कळवा ठाण्यामध्ये एका रात्रीमध्ये तब्बल बत्तीस मृत्यू झाले. एका रात्रीमध्ये नांदेडला अठ्ठावीस मृत्यू झाले. एका रात्रीमध्ये संभाजीनगरच्या घाटीला चौदा मृत्यू झाले. ज्या माणसाला हातीपाय नावाचा रोग डास चावल्याने होतो का दूषित पाण्याने होतो हे सुद्धा कळत नाही, ज्याला धरण खेकड्यांनी फोडतात का कसं फुटतं हे माहित नाही, असा माणूस आरोग्यमंत्री केला. ज्याला कुंड कळत नाही, कुळव कळत नाही, दांडा कळत नाही, आऊत कळत नाही, जोत कळत नाही, दुबार पेरणी कळत नाही, धूळ पेरणी कळत नाही, खतात खतांचं पंधरा पंच्याऐंशी किंवा पंधरा पंधरा पंधराचं किंवा पस्तीस पस्तीस पस्तीसचं ज्याला प्रमाण कळत नाही, असा माणूस कृषी मंत्री झाला. आणि एक्साईजचं खातं, एक्साईज कशाला म्हणतात राजे हो? अरे दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा या गोष्टींवर जो नियंत्रण आणतो तो असतो राज्य उत्पादन शुल्क खात्याचा मंत्री. राज्य उत्पादन शुल्क खात्याच्या मंत्र्याने दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, गुटखा अशा सगळ्या अंमली पदार्थांवर कंट्रोल ठेवायचा असतो. ते खातं होतं शंभूराज देसाईकडे. आणि शंभूराज देसाई सभागृहात काय करतोय?
या सगळ्या चॅनलवाल्यांनी व्हिडिओ दाखवले. या सगळ्या चॅनलवाल्यांनी शंभूराज पुढच्या अब्दुल सत्ताराला तंबाखू मागतानाचे व्हिडिओ दाखवले. ते शंभूराज देसाई. कितीतरी वाईन फॅक्टऱ्या, कितीतरी दारूच्या कंपन्या, ज्या दारूच्या कंपन्यांचे सर्रासपणे अधिकाऱ्यांशी साटलोट करून वसुली अधिकारी तयार करून त्याचे मोकाट लायसन देऊन अफाट माया जमा करणारा शंभूराज देसाई. म्हणजे गोरगरिबांच्या घरातल्या लेकरांनी दारू पिली पाहिजे, गोरगरिबाच्या घरात लेकरांनी व्यसनाधीन झालं पाहिजे आणि त्यांनी व्यसन करून त्यांचे कुटुंब बर्बाद झाले तरी चालतील, पण शंभूराज देसाईचं घर भरलं पाहिजे. या न्यायाने जर राज्यकारभार चालणार असेल तर काय करायचं? मध्ये ड्रग्जचं प्रकरण झालं. ड्रग्जच्या प्रकरणात आम्ही वेगवेगळ्या मुद्द्यांवर बोलत होतो. काल मी मालेगावमध्ये होते, दादा भुसेंच्या मतदारसंघात. ललित पाटीलचा कारखाना ड्रग्जचा नाशिकमध्ये होता आणि नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे. मी असं म्हटलं की नाशिकमध्ये जर ड्रग्जचा कारखाना झाला असेल, साधा विचार आहे की एक ब्युटी पार्लर जर उघडायचं असेल तर पार्लर उघडायला शॉप ऍक्टचं लायसन लागतं, लाईट बिल लागतं, घराचं भाडं द्यावं लागतं, सगळी कागद तयार करावी लागतात, मग पार्लर उघडता येतं. एवढा मोठा ड्रग्जचा कारखाना उभा राहतो, त्यासाठी लागणारी कागदपत्र, त्यासाठीच्या वेगवेगळ्या गोष्टी, एवढं सगळं करत असताना प्रशासनाच्या लक्षात आलं कसं नाही की तिथं ड्रग्जचा कारखाना आहे? का कळलं नाही प्रशासनाला की इथं ड्रग्जचा कारखाना तयार झालाय? जर हे प्रशासनाला कळलं नसेल तर पालकमंत्री म्हणून हे यश अपयश आहे पालकमंत्र्यांचं की तुमच्या नाकाखाली एवढा मोठा ड्रग्जचा, एमडी ड्रग्जचा कारखाना चालला, एवढे सगळे अंमली पदार्थ चालू होते आणि तुम्हाला कळलं नाही, अपयश आहे तुमचं. आणि जर तुमचं म्हणणं असेल की नाही नाही मला कारखाना माहित होता, तर माहित असून सुद्धा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, याचा अर्थ तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या ड्रग्जवाल्या लोकांना चालना दिली का? नुसता प्रश्न विचारला, प्रश्न विचारला तिकडं बटन तिकडं लाव दाबलं आम्ही आणि आरती इकडे लागले, झिंझिनाट नुसता करंट लागला शंभूराज देसाईला. शंभूराज देसाई नुसता दणाणच की sushma Andhare काही बोलत आहे, सुषमा अंधारेंना असा बोलायचा अधिकार नाही. का अधिकार नाही शंभूराजे? का अधिकार नाही? राज्य उत्पादन शुल्क खातं तुमच्याकडे आहे, दारू तंबाखू विडी सिगारेटचं खातं तुमच्याकडे आहे. माझ्या हातावरचा रेकॉर्ड सांगतोय काय पद्धतीनं कोणकोणत्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून इंदापूरची कंपनी असेल किंवा वेगवेगळे बार सेक्टर असतील, या बार सेक्टरमध्ये तुम्ही कशा पद्धतीच्या वसुल्या चालवल्या. पुण्यामध्ये बारमधून बाहेर पडलेल्या जोडप्याने कशा पद्धतीने ती पोर्श कार चालवली आणि त्या पोर्श कारमध्ये एका मुलाची आणि एका मुलीची हत्या झाली. या हत्येनंतर आम्ही सगळे बार बघायला गेलो. पुण्यामध्ये शंभर दीडशे डान्स बार, त्याच्यातले फक्त चोवीस बारचे परवानगी आहे, फक्त चोवीस बारचे. चोवीस बार सोडून बाकीचे सगळे इलिगल. एवढे सगळे इलिगल बार चालतात तरी कसे, कुणाच्या आशीर्वादाने चालतात? मग आम्ही त्या एक्साईजच्या एस पी ला विचारलं की अरे दादा, तुला माहित नाही का एवढे सगळे बार चालू आहेत, सर्विंग एरियाच्या बाहेर खुर्च्या लागतायत, यांच्या गाड्या घोडे आहेत, चालणाऱ्या पादचाऱ्यांना त्रास होतो, पिऊन खाऊन आलेली माणसं बाया बापड्यांना त्रास देतात, हे तुला कळत नाहीये का? बार कोणाच्या आशीर्वादाने चालत होते? अर्थात शंभूराजे देसाईंच्या. तर शंभूराजचं काय म्हणणं, सुषमा अंधारेंनी माझी इज्जत घालवली होती का? होती का तुम्हाला? तुम्हाला लौकिक तरी कळतो का की ज्या बाळासाहेब देसाईंनी एक मोठं नाव कमावलं, लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्यासाठी आम्ही विरोधक असलो तरी नतमस्तक होतो आणि लोकनेते बाळासाहेब देसाईंचा आम्ही सन्मान करतो की काही झालं तरी ते त्यांच्या पक्षाशी इमान राखून होते, पण त्या बाळासाहेब देसाईंच्या पोटाला तुमच्यासारख्या गद्दार अवलादी जर जन्माला येत असतील तर तुम्हाला तुमची जागा दाखवली पाहिजे आणि तुम्हाला सांगितलं पाहिजे की तुमच्यामुळे लोकनेते बाळासाहेबांना डाग लागलेला पाटणकरांना आवडणार नाही, इथल्या पाटणच्या जनतेला ते अजिबात आवडणार नाही, हे सांगितलं पाहिजे. मग म्हणाले मी आता सुषमा अंधारेवर अब्रू नुकसानीची नोटीस टाकतो. तुमची आबरू सगळ्या महाराष्ट्रात जी देवीशीवर टांगली गेली आहे ती आधी बघा. विरोधकांनी प्रश्न विचारल्यावर त्याची उत्तर देण्याच्या ऐवजी त्यांच्यावरती नोटिसा पाठवणं बंद करा. त्या नोटिसा पाठवल्याने जर sushma Andhare घाबरते असं वाटत असेल तर उठा, जागे व्हा, भ्रमातनं बाहेर निघा. sushma Andhare गेली वीस वर्ष चळवळीत काम करते आणि वीस वर्ष चळवळीत काम करताना कुणाच्या बापचा एक रुपया खाल्लेला नाही. त्यामुळे मी तुमच्यासारखी निंदी नाही, गद्दार नाही, मी तुमच्यासारखी झुकणाऱ्यांपैकी नाही. मी टिट फॉर टॅट तुम्हाला उत्तर देणार आहे. त्यामुळे शंभूराज देसाईंची कदाचित आमच्या नजरेला नजर फिरवण्याची हिंमत नसेल, पण शंभूराज तुमच्या मतदारसंघात येऊन तुम्हाला ललकारण्याची हिंमत आम्ही ठेवतो, ठेवतो आम्ही ती हिंमत, आम्ही ती हिंमत ठेवतो, ती ताकद ठेवतो आणि म्हणून इथं येऊन आम्ही ललकारू शकतो. सत्यजित पाटणकरांकडून आम्हाला अपेक्षा होत्या की सत्यजित पाटणकर एक चांगला आणि या लोकांच्यासाठीचा उपकारक निर्णय घेतील. विकासावर फार बोललं जातंय, पण हे सगळं विकासावरची मांडणी करत असताना आजपर्यंत देसाई घराण्यालाही सत्ता मिळाली होती आणि पाटणकर घराण्यालाही सत्ता मिळाली होती. देसाई घराणं अठ्ठावीस वर्ष सत्तेत, पाटणकर घराणं वीस वर्ष सत्तेत, पण तरीही दोघे एकमेकांना विकासाचे प्रश्न विचारायला लागले. म्हणजे काय, तुम्ही इथल्या जनतेला वेड्यात करता का? सत्यजित पाटणकरांनी एक दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू केला मतदारसंघामध्ये आणि सांगायला सुरुवात केली की पवार साहेबांचा मला अतूट पाठिंबा आहे. मला वाटतं सत्यजित पाटणकर सारख्या माणसाने जरा जबाबदारीने बोललं आणि वागलं पाहिजे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी हे नीट समजून घेतलं पाहिजे की तुम्ही बोलताना कुणाबद्दल बोलत आहात. महाविकास आघाडीचे शिल्पकार असणाऱ्या शरदचंद्रजी पवार साहेब, वय वर्ष चौऱ्याऐंशी, या माणसाच्या विश्वासार्हतेबद्दल तुम्ही शंका निर्माण करायचा प्रयत्न करताय, जे अत्यंत चुकीचं आहे. आम्ही पवार साहेबांच्या संबंधाने आम्ही जयंतराव पाटील आणि सुप्रियाताई सुळे यांना विचारलं की अशा पद्धतीने सत्यजित पाटणकरांनी प्रचार सुरू केला आहे, काय खरं काय खोटं आम्हाला कळलं पाहिजे. महाविकास आघाडीचा धर्म तुम्ही पाळणार आहात का नाही? महाविकास आघाडीचा धर्म म्हणून इथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार जर हर्षद कदम उभे केले असतील तर सत्यजित पाटणकर कोणत्या आविर्भावात बोलत आहे? आणि त्या सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही पाटणमध्ये जाऊन पाटणच्या जनतेला हे आवर्जून सांगा की आमचा आणि सत्यजित पाटणकरांचा अजिबात संबंध नाही. सत्यजित पाटणकर दिशाभूल करत आहेत आणि सत्यजित पाटणकर हे पवार साहेबांच्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि सत्यजित पाटणकरांचा अर्थार्थी कसलाही संबंध येत नाही. पूर्ण राज्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, हे सगळे ताकदीने आणि एका जीवानं महाविकास आघाडी म्हणून लढत आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा हा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करू नये. राजेभाऊ, या मतदारसंघाचा सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा बेरोजगारीचा प्रश्न आहे. साठ सत्तर हजार लोकसंख्या आज बाहेर मायग्रेट झालेली आहे. आपल्यातले कित्येक जण ऐरोली असेल, घनसावली असेल किंवा अणुशक्ती नगर असेल, अशा वेगवेगळ्या भागात जाऊन आता स्थिर झाले. का जावं लागलं? का या लोकांना आपलं घरदार सोडावं लागलं? का ही लोक रानमाळ झाली? का या लोकांना जिथे आपली नाळ पुरली तो गाव सोडावा लागला? शंभूराज देसाई सारख्या माणसांनी विकास केला असता तर ही माणसं इथं थांबली असती. इथं एम I D C उद्योगधंदे आले असते तर ही माणसं इथं उद्योगधंद्यासाठी थांबली असती. पण इथं उद्योगधंदे आलेच नाही. इथं उद्योगधंदे येण्यापेक्षा फक्त आणि फक्त टक्केवारी आणि दलालीचं राजकारण आलं. आपल्यातल्याच मिसळून न फुटलेल्या छपऱ्या छुपऱ्या टपऱ्यांना करोड करोड रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे आणि त्यांनाच मोठं करायचं. जो जी हुजूर करतो, जो समजा जर शंभूराजांनी जर विचारलं, बोल रे रेडा दूध देतो का, तर जो म्हणतोय साहेब साहेब देतो साहेब दोन लिटर काय साहेब चार लिटर देतो, त्याला पन्नास लाखाचं काम. आणि जो म्हणेल काय बोलतो साहेब, मग सगळेच रेडे दूध देतात, चरबी हातात घेतात, सांगो कोणत्या रेड्याचं काढायला जाऊ, त्याला लगेच एक करोडचं काम. जे कुणी जी हुजरेगिरी करतात असे हुजरेगिरी आणि मुजरेगिरी करणाऱ्यांचा एक कंपू इथं शंभूराजे तयार केला. मला असं वाटतं की तुमच्यासारखी माणसं स्वाभिमानी राजकारण काय आहे ते ओळखतील. मला कल्पना आहे की हर्षद कदम नवीन आहे. काही लोकांना वाटत असेल की एवढ्या मोठ्या हत्तीच्या मस्तकासमोर एवढा कोवळ्या वयाचा पोरगा कसं काय टोक देऊ शकेल. दादा हो, ज्ञानेश्वर माऊलींनी अत्यंत कोवळ्या वयात ज्ञानेश्वरी लिहिली. छत्रपती शिवरायांनी कोवळ्या वयामध्ये स्वराज्य स्थापनेचा ध्यास घेतला. वय किती आहे हे मॅटर करत नाही राजे हो, त्याची काम करण्याची इच्छाशक्ती किती आहे, त्याची काम करण्याची जिद्द किती आहे, त्याची प्रामाणिकपणा किती आहे, हे जास्त महत्वाचं आहे. काही लोक असं म्हणतात की शिवसेनेने उमेदवार देताना इतके साधे साधे उमेदवार का दिले? हो, आम्ही साधे उमेदवार दिले, आम्ही गरीबातले गरीब उमेदवार दिले, कारण ही शिवसेनेची खरी ओळख आहे. वंदनीय बाळासाहेबांनी अशाच लोकांना, कोण होती ही माणसं? कुणी टपरी चालवायचं, कुणी रिक्षा चालवायचं, कुणी पान विकायचं, कुणी अजून काही करायचं, अशाच लोकांना उमेदवार दिल्या ना, आणि अशीच लोक मोठी केली. शिवसेनेची ही खासियत आहे की शिवसेनेने सामान्यातल्या सामान्य माणसाला वर्षा आणि सह्याद्रीवर वावरण्याची ती क्षमता शिवसेनेने तयार केली. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे आणि शिवसेनेवरती आपल्या सगळ्यांना विश्वास आहे की मातोश्री आणि ठाकरे कुटुंब ज्याच्या कुणाच्या डोक्यावर हात ठेवतं निश्चितपणे त्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. हर्षद कदमांच्या डोक्यावर जर सन्मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हात ठेवलेला आहे, जबाबदारीने एक उमेदवारी दिलेली आहे, तर त्या पक्षाची एक जबाबदार नेता पदाधिकारी म्हणून ही माझी जबाबदारी आहे आपल्याला सांगायची की हर्षदच्या वतीने ही जबाबदारी मोठी बहीण म्हणून मी घेतली पाहिजे आणि मोठी बहीण म्हणून सांगितलं पाहिजे की इथल्या जनतेचे प्रॉब्लेम काय आहे ते ताकदीने तुम्ही मला सुद्धा थेटपणे सांगू शकाल आणि मी बांधील असेल इथल्या प्रत्येक माणसाच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला, मी बांधील असेल इथल्या प्रत्येक माणसाचा प्रश्न सोडवायला, मी बांधील असेल इथल्या प्रत्येक लेकीबाळींचा प्रश्न समजून घ्यायला. आपण सगळेजण ताकदीने हर्षद कदम यांच्या पाठीशी उभे राहाल आणि येणाऱ्या वीस तारखेला मशाल, मला ही कल्पना आहे बरं का, काही लोकांची तर प्रचंड इच्छा आहे सोबत यायची, परंतु शंभूराजची गुंडागर्दी, दडपशाही, दहशत. एखादा दिसला रॅलीत की लगेच त्याचा फोटो काढायचा, त्याला फोटो त्याचा दिसला, हे ह्याचा ऊस वाळून रे, ह्याचा ऊस कारखान्याला घेऊ नका, घ्या त्याला कोपच्यात, टाका तीनशे त्रेपन्न, टाका तीनशे चोपन्न. हे आमचे सगळे पोलीस भाऊ काय करतील बिचारे? एखाद्यावर एफ आय आर करायची का नाही यांना शंभूराजला विचारावं लागतं. शंभूराजने सांगितल्याशिवाय हे एफ आय आर करूनच घेत नाही. त्यांनी सांगितलं की निर्दोषावर एफ आय आर, त्यांनी नाही सांगितलं तर गुन्हेगाराला सुद्धा वाचवण्यासाठी सगळं पोलीस स्टेशन तत्पर. ही सगळी कार्यपद्धती. त्यामुळे खूप लोकांची इच्छा असून ते उघडपणे येत नाही. परंतु संपूर्ण तालुक्यातला जर अंडर करंट बघितला तर तो अंडर करंट सांगतो की या दोघांनाही आम्ही ओळखून आहोत. फक्त आणि फक्त शंभूराज देसाई निवडून येण्यासाठी, त्याला जिंकून देण्यासाठी सत्यजित पाटणकर बंडखोरीचा आव आणताय, पण ही बंडखोरी नसून ते शंभूराज देसाईंना मदत करण्यासाठी उभे आहेत. त्यामुळे आम्ही दोघांच्याही नादाला लागणार नाही. आम्ही आमचा तिसरा पर्याय हर्षद कदम यांच्या पाठीशी उभे राहू असे लोक जेव्हा ठामपणे सांगतात तेव्हा विश्वास मिळतो. मी दोन दिवसापूर्वी कराडला गेले होते पृथ्वीराज बाबांकडे. तेव्हा मला पृथ्वीराज बाबा तिथे सांगत होते की ताई, वरच्या वरच्या वातावरणाकडे जाऊ बघू नका, वरवर तुम्हाला दहशतीमुळे लोक बाहेर येताना दिसणार नाही, परंतु मला जे आयबीचे इनपुट मिळत आहे, मला जो खात्याचे जे रिपोर्ट मिळत आहे, त्या रिपोर्टनुसार या तालुक्यामध्ये निश्चितपणे हर्षद कदम जिंकत आहे. हे हे पृथ्वीराज बाबा तिथे बसून सांगतायत की ताई, इथे हर्षद कदम आघाडी घेत आहे. माय मावल्यांनो, तुम्हा सगळ्यांना ही विनंती असेल, आपल्या लेकीबाळींच्या सुरक्षेसाठी, शेतमालाच्या हमीभावासाठी आता महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात सांगितलंय, महालक्ष्मी समृद्धी योजनेअंतर्गत सत्ता आल्यानंतर ते अर्ध तिकीट काय म्हणतात, इथे महिलांना पूर्ण पास, पूर्ण प्रवास मोफत असेल. तुम्ही काय दीड हजाराचं सांगताय? महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर महालक्ष्मी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये बायकांच्या खात्यात असतील. हे सगळं जे सांगितलं जातंय हे फार महत्वाचं आहे. आपण त्या सगळ्या जाहीरनाम्याचा विचार कराल आणि तुमचा भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून, तुमचं लेकरू म्हणून तुम्ही हर्षद कदम यांना आशीर्वाद दे. किती नंबरला बटन आहे? दोन नंबरला. बटन नाही भारी मिळाली. म्हणजे इथल्या दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसाला जर गपगार बसवायचा असेल, काय दोन नंबरचे धंदे करणाऱ्या माणसाला जर गपगार करायचं असेल तर दोन नंबरचं बटन कचकटून दाबायचं, फक्त आठवायचं. आमचं लेकरू मुंबईला कुणापायी गेलं, तू धंदा दिला नाहीस म्हणून दाब मशालीचं बटन. फक्त विचार करायचा, आमच्या लेकरावर खोटी केस कुणी टाकली, शंभर दाब मशालीचं बटन. डाळीचा भाव किती वाढला, दाब मशालीचं बटन. तेल किती वाढलं, दाब मशालीचं बटन. सगळीकडे नुसती पेटी उघडली की मशाल मशाल आणि मशाल दिसली पाहिजे सगळीकडे. आपण सगळ्यांनी येणाऱ्या वीस तारखेला मशाल या चिन्हावर शिक्कामोर्तब करून हा विजय सुकर करावा ही पुनश्च एकदा विनंती करते. आणि हो, कुणाच्याही भावना दुखावण्याचा माझा अजिबात हेतू नव्हता, पण माझ्या बोलण्यामुळे जर शंभूराज देसाई आणि त्यांच्या खबऱ्या खुबऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर हलती आणि हाफ बिर्याणीवाल्या सगळ्या खबऱ्यांनी नीट लक्षात ठेवायचंय, नीट भाषण रेकॉर्ड करायचं, त्याला नीट ऐकवायचं, इतकं चांगलं ऐकवायचं की अख्खा बारचा स्टॉक त्यांना एका दिवसात संपवला पाहिजे त्यांच्या. एवढं नीट भाषण ऐकवायचं. sushma Andhare घाबरत नाही कुठल्याच नोटीशीला, कुठल्याच केसला घाबरत नाही. काय नोटीस आणि काय केस करायचंय, जिथं उजडायचे तिथं उजडू दे. ताकदीनं पुन्हा एकदा सांगते, जे मल्हारपेठमध्ये सांगितलं तेच, काहीही झालं तरी यावेळी शंभूराज देसाईला गुलाल लागणार नाही, नाही. यावेळेला Patan तालुक्यात मशाल पेटणार म्हणजे मशालच पेटणार, लढणार आणि फिरणार, फक्त मशाल पेटणार. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काही धन्यवाद. यानंतर आभार तात्या देसाई.